मी मी जर्मनीत बीएमडब्ल्यू अनेक दिवस अनेक अनेकदा चालवली ते ऑटोबानवरती, त्याचं स्पीड लिमिट नाही बरं का, it's a great fun to drive, म्हणजे स्पीड लिमिटच नाही ते. पण मला बीएमडब्ल्यूचं इंजिन खूप आवडतं आणि पण आपल्याकडे बीएमडब्ल्यू इंजिन खूप छान आहे म्हणून आवडत नाही. मी बीएमडब्ल्यू बसत असताना इतर किती लोक बघतात माझ्याकडे, तो प्रॉब्लेम असतो ना आपल्याकडे. त्यामुळे बेसिकली इतर लोकांचं एरिक म्हणून शेवटला एरिक फ्रॉमच्याकडे जाऊ येऊन मी थांबणार आहे. एरिक फ्रॉम काय म्हणतो की इतर लोक आपल्याकडे कसं बघतायत त्याच्यावरून तुम्ही स्वतःचं इव्हॅल्युएशन करायला लागता. तुमचा सेल्फ एस्टीम किंवा तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स हा इतर तुमच्याकडे कसे बघतायत ह्याच्यावर ठरवून. त्याचं डेफिनेशन इतकी सुपर की मला रात्री झोप नाही आली. तो म्हणतो की डिफिडन्स म्हणजे मला असं वाटतंय की मला अमुक अमुक गोष्ट येत नाही असं नाहीये. डिफिडन्स म्हणजे मला असं वाटतंय की मला अमुक अमुक गोष्ट येत नाही, जे खरं असायला पाहिजे की मला येत नाही आणि मला वाटतं की मी शिकलं पाहिजे. मला डिफिडन्स म्हणजे मला असं वाटतंय की मला अमुक अमुक गोष्ट येत नाही असं नसून डिफिडन्स म्हणजे मला असं वाटतंय की इतरांना असं वाटतंय की मला ती गोष्ट येत नाही. काय ब्रिलियंट डेफिनेशन आहे बघा. फक्त आपण सगळं इव्हॅल्युएशन इतर काय म्हणतात माझ्याविषयी. म्हणजे मला नेहमी मी पेरेंट्सला सांगत असतो, म्हणजे सायकोलॉजी मधली पहिला धडा सगळ्या पेरेंट्सना, तुम्ही सगळ्यांना की पहिल्यांदा आपल्या मुलाला कुठली गोष्ट करताना तू अमुक करू नकोस कारण त्याची प्रकृती बिघडेल, अमुक गोष्ट करू नकोस कारण ती अवैज्ञानिक आहे असं सांगा. अमुक करू नको कारण लोक काय म्हणतील की लोक तुला हसतील असं तुम्ही ज्या क्षणाला म्हणता त्या क्षणाला त्याला तुम्ही भित्रट करता. तो आयुष्यभर सातत्याने इतरांच्या वरनं त्या स्वतःची इमेज हे करायला बघेल आणि त्याला कायम नैराश्य, डिप्रेशन हा भयंकर भाग आहे. तुम्ही सांग तुम्हाला सांगतो, आजचा मीडिया असा आहे की तू रोज तुमच्या टीव्हीवर पेपरवर तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही ग्रेट आहात अशा बातम्या आल्या तर तुम्हाला खरंच तुम्ही ग्रेट असं वाटायला लागेल. आणि तुम्ही खरंच ग्रेट असाल पण तरी रोज तुम्ही किती फालतू आहात असं जर का सुरू झालं तर तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स तुमचा जाईल. ते इतर लोक काय म्हणतो फेसबुकवरती तुम्हाला किती लाईक, माझ्या ओळखीचे पाच लोक आहेत इथे, तुम्ही अनेक थेरपिस्ट आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. माझ्या ओळखीचे पाच तरी लोक आहेत की ज्याला माझ्या पोस्टला लाईक्स खूप कमी येतात पण चक्क डिप्रेशन मध्ये गेलेले आहेत. डिप्रेशन मध्ये की मी एवढं सगळं लिहिलं पण मला दोनच लाईक्स आले, मला चार लाईक्स आले. आता म्हणजे पुन्हा हाच प्रकार, इतर इतर माझ्याविषयी काय विचार करतायत. अरे पण तुला स्वतःला कॉन्फिडन्स नाही, तू जे करतोस ते बरोबर आहे ना. मी मी काय करतोय मला हे पटलेलं आहे म्हणून मी करतो. मला म्हणजे ही जी सगळी मंडळी होती, गांधी, आंबेडकर, ही सगळी मंडळी मोठे वाटणार, they didn't care काय म्हण, मला पटलेलं आहे मी हे करणार.
हा जो प्रकार आहे हा ज्या दिवशी आपण अंगीकारू त्या दिवशी आपण खरं म्हणजे स्वतः करता जगू. म्हणून मॅन फॉर हिमसेल्फ जे एरिक फ्रॉमचं पुस्तक आहे ते मॅन हा जेंडर स्पेसिफिक सोडून द्या, he doesn't mean that, पण मॅन फॉर हिमसेल्फ पुस्तकात एरिक फ्रॉमने सांगितलं की तुम्ही स्वतः करता जेव्हा जगाल तेव्हा खरे जगत असतात, कारण तुम्ही स्वतः करता जगतच नाही आहात. तुम्ही आत्ताचा प्रत्येक क्षण हा इतर तुम्ही कसे जगावं असं त्यांच्या अपेक्षा त्याप्रमाणे जगताय. आज पेरेंट्स मुलाला इंजिनियर म्हणून डॉक्टर का म्हणतात? कारण भारताला भयंकर गरज आहे, रुग्णांना भयंकर गरज आहे म्हणून नाही. इतर सगळ्यांची मुलं गेलेली आहेत ना, त्यांच्यामध्ये मी उठून बसलं पाहिजे. इतरांचं माझ्याविषयी काय मत होईल? तुझा मुलगा काय करतो? तर तो मुलगा काही नाही, तो फक्त पर्वतात फिरतो, त्याला आवडतं पर्वतात फिरायला, असं म्हणजे लोक हसतील.